राष्ट्रवादीचं जे अधिवेशन सुरू आहे, जे काही लोक आपली भूमिका मांडत आहेत, काल एका रामावर बोलले, रोल केला म्हणून काही लोक महाराज समजू लागले आहेत. नाटकात काम करतो ते योग्य आहे, पण राजकारणात गद्दारी करणं योग्य नाही हे ठणकावून सांगतो. शिवसेना का सोडली? तुम्ही कोणत्या हरणाच्या मागे पळाला? वसंतदादांपासून केलेली गद्दारी तुम्ही कर्णाच्या भूमिकेत राहू शकता, पण तुम्ही दुर्योधनासोबत आहात. उठाव करण्याचा दम आम्ही दाखवलाय. कंटेनर आणि खोके कोणाच्या घरी गेले होते सांगा जनतेला. 2 दिवसात तुला असं कोण चावलं, कोणी दूध पाजलं हे आम्हाला तपासून पाहावं लागेल. आव्हान देताना बरोबरच्या माणसाला द्यावं. तुम्ही ज्या कळपात आहात त्या कळपात गद्दारीच आहे. इतके ते भावूक आहेत. जळगावचा आमदार कोणत्या केसमध्ये होता ते माहीत नाही का? जळगावचे आमदार बलात्काराच्या केसमध्ये आतमध्ये होता राष्ट्रवादीचा. तुम्ही इतिहास तपासा. आम्ही कोणाच्या मागे निंदा करत नाही. आमचं पुन्हा नाव काढलं तर तुमचा संपूर्ण इतिहास समोर येईल. सीलिंकहून एक चांगला रस्ता आहे, तो BKCला जातो. कंटेनरसुद्धा तिकडे जातात. तिकडे सर्व दुर्योधन आहेत. रामाची टीम आमच्याकडे आणि ते सर्व शकुनी, दुर्योधन आणि धृतराष्ट्र पण आहेत. किती PR card काढणार? महापौर बंगला घेतला, ही जमीन केंद्रात गेली तर प्रॉब्लेम काय?
कंटेनर आता तुम्हाला माहिती सीलिंकून कुठं जात असतात. सीलिंकून एक चांगला रस्ता जातो बांद्र्याकडे आणि मग ते कंटेनर तिथं ठेवायची एक जागा दिलेली आहे. BKC फार महत्त्वाचं ठिकाण आहे, म्हणून कंटेनरसुद्धा तिथं जाऊन थांबलेले आहेत. आता ते तुम्हाला मागे अनेक लोकांनी सांगितलं, त्यांनासुद्धा माहिती आहे. मग हे सर्व गोष्टी आता उघड करायला नका लावू. घातली मूठ 1.25 लाखाची, उगाच तोंडातून आमच्या काही निघलं तर तुम्हाला पळती थोडी होईल, एवढं मात्र निश्चित आहे.
तुम्ही असं म्हटलात की तुम्ही जरी आता कर्णाच्या भूमिकेत असला तरी तुम्ही तर दुर्योधनासोबत आहात. दुर्योधन नेमके कोण?
सगळ्या दुर्योधनाची टीम आहे ना, तिथे टीम कोणती आहे? सगळ्या दुर्योधनाची टीम आहे. हा कवच कुंडला घेऊन त्याला वाटतं की काही नाही, माझा कुणी अंतही करू शकत नाही. अरे राजा, तुझा जीव कशात आहे त्याला त्या दुर्योधनालाच माहिती आहे. तो कधी मारून टाकेल तर कळणार सुद्धा नाही.
Sir sir Sanjay sir
कोण आहे पण Ubatha गटाला बोलताय, काँग्रेसला बोलताय की एनसीपीलाच बोलताय? कारण शिवसेनेकडून एनसीपी मध्ये गेले.
अहो ते जे काय एकत्रित करणं या महाआघाडीचं, ही एक वेगळी टीम आहे. रामाची टीम आमच्याकडे ना, ही जी टीम जी जमा झालेली आहे, हे सगळं शकुनी, यामध्ये सर्व शकुनी पण आहे, दुर्योधन पण आहे, धृतराष्ट्र पण आहे. या सगळ्या भूमिकेचे हिरो तुम्हाला त्याच्यात दिसतील.
सर संजय राऊतांनी एकंदरीत NDDBचा आणि महानंदाच्या प्रकल्पावरून आता थेट राजेश परजणे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. ते म्हणतात की 32 एकर जमीन जी आहे ती केंद्राच्या घशात घालायची आहे आणि राजेश परजणे हे तुमच्याच मित्रपक्षातले सत्ताधारी विखे पाटलांचे मेहुणे आहेत. कसं बघतात त्याच्यावर?
केंद्राच्या घशात घालायची ना, मग त्याचं PR card काय याच्या नावावर करून द्यायचं?
अरे लय जमिनी हडप केल्या तर बस झाल्या ना, किती खाता तुम्ही तरी? केंद्राच्या म्हणजे सरकारच्या ताब्यात जाईल ना का? याचं PR card करायचंय पुन्हा दुसरं? मुंबई महापौर बंगल्याचं जसं PR card केलंय तसं याचं PR card काही करायचंय का? तशी मालकी पाहिजे का? त्याच्यासाठी एक अर्ज करा, तिथं एक पुतळा बसवून चालू द्या. नाटकात काम कर ते योग्य आहे, ॲक्शन चांगली करतो ते योग्य आहे, राजकारणामध्ये गद्दारी करणं ते योग्य नाही हे मी तुम्हाला ठणकावून सांगतो. शिवसेनेत होता ना तुम्ही, आम्ही 38 वर्ष काम केले, आम्ही उपनेता नाही झालो. एका वर्षात तुम्ही उपनेते झाले, एका वर्षात पक्षाचे प्रवक्ते झाले. का सोडली शिवसेना? कोणत्या हरणाच्या मागं पळाले होते तुम्ही? कोण होतं तुम्हाला पळून घेऊन जाणारा? वस्त्रहरण स्वतःच करायचं आणि इतरांना टीका करायची. ज्या पक्षाची भूमिका तुम्हाला कदाचित राजकारणाचा आणखी पूर्ण अनुभव नसेल, वसंतदादापासून केलेली गद्दारी, यशवंतरावला दिलेला धोका आणि त्यातून निर्माण झालेले काही पिलावळ, त्यांच्याबरोबर जाऊन तुम्ही जर आव आणत असाल तर तुम्ही कर्णाच्या भूमिकेत राहू शकता, पण तुम्ही दुर्योधनाबरोबर आहात हे लक्षात ठेवा. टीका कसली करतात तुम्ही? निष्ठावंत राहा. तुम्ही सांगणार आम्हाला, अरे उठाव करायला ताकद लागते, दम लागतो, दम. हा दम आम्ही दाखवला आणि छाती ठोकपणे आजही महाराष्ट्रात फिरतोय. गद्दारी करून तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. टेंडर कसे मॅनेज करतात, खोके नाही कंटेनर कुठे गेलेत हे माहीत नाही. जर स्वाभिमानाने जर बोलायचं असेल, इमानदारीने जर बोलायचं असेल, सांगा कंटेनर कुणाच्या घरी गेले होते, सांगा जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे एकदा. तुम्हा तुमचा जो आव आणण्याचा जो आविर्भाव, बापटांचं वाक्य, लिहिलेलं भाषण, त्याच्यामध्ये केलेलं टाळ्याचा तो गडगडाट करण्यासाठी बोला कार्यकर्त्या हो, कार्यकर्ते सर्व बोलतायत. याच अजितदादांनी तुम्हाला आणून कुठं बसवलं होतं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. 48, 39, 49 खासदार काय करतायत? मग त्याच्यामध्ये त्या उबाठा गटाचे बी खासदार होते ना, तुमचेही खासदार होते ना. जा आमच्या मतदारसंघात जाऊन पहा काम कसं केलं जातं हे आम्ही तुम्हाला शिकवू शकतो. बाबा रे नको या भानगडीत पडू. आता 2 दिवसामध्ये तुला असं काय चार्ज केलंय, तुझ्या बॅटरीमध्ये कोणते नवीन सेल टाकलेत हे एकदा आम्हाला तपासून पाहावं लागेल. नसता 4 दिवसापूर्वीची मुलाखत, दादा माझे आदरणीय आहेत, त्यांच्यामुळे मी खासदार झालोय, त्यांनी मला मोठं केलंय, मी त्यांना नम्रपणे स्वीकार करतो. 2 दिवसात तुला कोण असं चावलं की ताबडतोब त्यांच्यावर ओकायला लागलास, गरळ ओकायला लागलास. 2 दिवसात तुला कोणी असा दूध पाजलं की जर ताबडतोब तुला खोके दिसायला लागलेत.
बाबा, आम्हाला बोलायला लावू नका. एक जण रामाची चेष्टा करतोय, राम मांसाहारी म्हणतोय, आणि एकीकडे तुम्ही आता कोणत्या कळपात जाऊन बसलात हे तुम्हाला आता कळणार नाही. निवडणूक येऊ द्या, तुमची जागा तुम्हाला जरूर दिसेल. परंतु एक निश्चित आहे, आव्हान देताना बरोबरच्या माणसाशी द्या. तुमचं तर आव्हान तर आहेच नाही. तुम्ही ज्या कळपात आहात त्या कळपामध्ये गद्दारी, गद्दारी आणि गद्दारी याचा इतिहास लिहिला गेलेला आहे. त्याच्याशिवाय हे निर्माण झालेलं नाही. तुम्ही हे निर्माण कुठून झालं याचा सुद्धा अभ्यासू लोक आहात, अभ्यासू वृत्तीचे लोक आहात, म्हणून याचा थोडा इतिहास त्याचा तपासून पहा, नंतर दुसरा टीका करावी, हे स्पष्टपणे तुम्हाला सांगतोय.
त्यांनी
बोलायला लावू नका, फक्त एवढं तुम्हाला इशारा आहे.
श्रीरामावरतून त्यांनी आणखी एक मुद्दा घेतलाय की महिलांचं शोषण करणारे जे आहेत त्यांनाच तुम्ही आश्रय देता, तर तुम्ही श्रीरामाचं नाव कसं काय घेऊ शकता? तेच इशारा संजय राठोड यांच्याकडे होता.
आता हे त्यांचा दृष्टिकोन एवढा विशाल आहे, इतके ते भावूक आहेत, इतके ते चांगले आहेत, त्यांना आणखी माहीत नाही जळगावचा आमदार हा कोणत्या केसमध्ये, बलात्काराच्या केसमध्ये कसा आत होता राज्यमंत्री असताना. इतिहास तपासत जा, इतिहासाची माहिती घेत जा. जर इतिहास माहीत नसेल तर आमच्याकडून घ्या. आमच्या लय आता 38 वर्ष 39 वर्ष झालेत.
नाव घेऊन बोला तुम्ही, स्पष्ट नाव घेऊन बोला.
जळगावचा राष्ट्रवादीचा आमदार बलात्काराच्या केसमध्ये आतमध्ये नव्हता, जेल नाही झालं त्याला. हे आम्हाला नका सांगू, उदाहरण द्यायला आम्हाला नका सांगू तुम्ही. हे आम्ही जे केलंय ना हे तुमच्यासारखे गद्दार नाहीत. जे केलं छाती ठोकपणे, जे निर्णय घेतो छाती ठोकपणे, कुणाच्या ताटाखालचं मांजर होण्याचं आमच्या आमच्या रक्तात नाही. शिवसेना प्रमुखामुळे घडलेले लोक आहोत आम्ही. बोलू तोंडावर, मागं नाही. कुणाच्या मागं निंदा करायची आम्हाला सवय नाही. कुणाचा एकाचा पदर सोडून दुसऱ्याचा पदर पकडायची सवय नाही. आम्ही जेव्हा उभे राहू तर ताट मानेने उभं राहू. हे तुम्हाला आणखीन एकदा इशारा देतो. दुसऱ्यांदा जर आमचा उल्लेख करायचा प्रयत्न केला तर सर्व तुमचा सगळा इतिहास हा जगा सर्व महाराष्ट्राच्या समोर येईल, याची तुम्ही फक्त चिंता करा.